कोळी महादेव जमातीच्या प्रलंबित संचिकेबाबत उपविभागीय अधिकारी भोकर यांना निवेदन सादर. मागील तीन महिन्यापासून भोकर व मुदखेड तालुक्यातील कोळी महादेव जमातीच्या प्रमाणपत्राच्या संचिका जाणीवपूर्वक व प्रलंबित ठेवल्याबद्दल तसेच शासनाच्या परिपत्रकानुसार पुरावे सादर करूनही उपविभागीय कार्यालय भोकर येथील कार्यालयातून कोळी महादेव जमातीचे प्रमाणपत्र निर्गमित होत नसून जून महिना हा शैक्षणिक महिना असून इयत्ता दहावी व बारावीचे निकाल लागले असून महाराष्ट्र शासनाने पोलीस भरती प्रक्रिया सुरू केली असून त्यासाठी व शासनाच्या इतर विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी अनुसूचित जमातीच्या गोरगरीब शेतमजूर कष्टकरी कामगार वर्गास प्रमाणपत्राची आवश्यकता असते, तरी उपविभागीय अधिकारी उपविभाग भोकर यांनी भोकर व मुदखेड तालुका महादेव कोळी जमातीच्या जात प्रमाणपत्राच्या तक्रारी लवकरात लवकर निर्गमित कराव्यात यासाठी अखिल भारतीय आदिवासी कोळी समाज महाराष्ट्र नवी दिल्ली यांच्या वतीने दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय अधिकारी उपविभाग भोकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी व्यंकट मुदिराज, मारुती बिचेवाड, माधव बैनवाड, सारिकाताई जिरोनकर, याटेवाड साईनाथ, बोईनवाड सीताराम, माने बाईवाड, मदेवाड लक्ष्मण, विटेवाड शंकर, नारामवाड दुळबाजी यांच्यासह इतर समाज बांधवांची यावेळी उपस्थिती होती.
आज भोकर तहसील उपविभागीय अधिकारी यांना मुदखेड आणि भोकर तालुक्यातील जे जमा जमातीचे जे प्रमाणपत्र आहे त्याच्या संचिकेसंबंधी आज आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी यांना भेटायला आलो असता त्यांनी आमच्या तालुक्याचे प्रदेशचे उपाध्यक्ष बिचेवाड यांनी फोन केला असता की मी मी येणार नाही, मला मी थोडं बाहेर गेलेलो आहे म्हणून असा उडवाउडवी उडवाउडवीची उत्तर दिलेत आणि त्यांनी सांगितले की तुम्ही जाऊन तहसीलदारांना तुम्ही हे निवेदन द्या. आता तहसीलदारांना आम्ही जाऊन भेटलो असता तहसीलदारांना सांगितलं आम्ही की बाबा असा असा विषय आहे आणि आमचे जे प्रश्न आहे, आमचे जे प्रमाणपत्र आहेत ते आम तुम्ही प्रमाणपत्र देत नाहीत, संचिका धूल खाऊन पडत आहेत आणि ज्यांची संचिका असते बरोबर आहे त्यांना काहीतरी कारण लावून परत सेतूमध्ये पाठवत आहेत, हे स हे आता चालणार नाही. तर आम्ही त्यांना त्या ठिकाणी आम्ही एस डी ओंना एक पत्र दिलेलं आहे तहसीलदारांच्या मार्फत की जर तीस तारखेपर्यंत आमचे प्रमाणपत्र सुरू जर केले नाही कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरेचे, तर आम्ही येणाऱ्या एक तारखेपासून माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या दालनात आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत. आणि हे सर्व समाज बांधवांनी लक्षात घ्यावे की आपल्या लोकांचे प्रमाणपत्रासाठी आपल्यालाच त्या ठिकाणी आपल्याला आपला लढा द्यावा लागणार आहे. आणि हे सांगून मी सगळ्यांना एक विनंती करतो की आपण सर्वांनीही येणाऱ्या ह्याच्यामध्ये आपण जे ठिय्या आंदोलन करायचं आहे त्या ठिय्या आंदोलनासाठी आपण सर्व त्या ठिकाणी उपस्थित राहावे.
व्यंकटदादा मुदिराज आणि आमच्या समाजाची मुदखेड भोकर दोन्ही तालुक्यातली एक टीम या ठिकाणी महादेव कोळी जातीच्या प्रमाणपत्रासाठी एस डी ओला भेटायला आले होते आणि त्या संदर्भामध्ये या दोन्ही तालुक्यामध्ये काही विशेष जे कोळी महादेवच्या जे संचिका सेतू सुविधेवर दाखल करत असताना आम्ही जर गेलो तर आमच्या दाखल करून घेतात आणि एस डी ओनं आदेश दिला आहे, तहसीलदारांना सांगितलंय तुमचे जात वैधता असेल त्याचीच फाईल या ठिकाणी दाखल होईल, अशा प्रकारचे जाचक काही सेतूवाले मुदखेड आणि भोकर तालुक्यातले हे या ठिकाणी प्रॉब्लेम करतात. तर हाही प्रॉब्लेम होऊ नये त्यासाठी या ठिकाणी जर असे प्रॉब्लेम होत असतील तर आमचे मराठवाडा अध्यक्ष व्यंकटदादा मुदिराज यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही ज्या ज्या वेळेस बोल बोलिशाल त्या त्यावेळेस दोन्ही तालुक्यातले हे आंदोलनासाठी आम्ही या ठिकाणी दोन्ही तालुक्यातले सर्व समाज मिळून हजर राहू, एवढंच. ठीक.
तर येथे उपविभागीय अधिकारी भोकर यांच्याकडे अखिल भारतीय कोळी समाजाच्या वतीने या ठिकाणी जात प्रमाणपत्र देण्यासाठी वेळोवेळी अडवणूक करत आहेत आणि येथील जे सेतू सुविधा केंद्र आहेत त्या ठिकाणी संबंधित उमेदवाराकडे जर जात प्रमाणपत्र वैधता असेल तरच त्यांचा प्रस्ताव सेतू सुविधा केंद्रात घेतला जातो, अन्यथा त्याचा प्रस्ताव सेतू सुविधा केंद्रातच घेतला जात नाही. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी यांना जाब विचारण्यासाठी आमच्या कोळी समाजाचे मराठवाडा अध्यक्ष आदरणीय व्यंकटदादा मुदिराज व आमचे मुदखेडचे उपाध्यक्ष बिचवाड साहेब हे या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्याला जाब विचारण्यासाठी आज भोकर येथे आले आहेत. परंतु संबंधित उपविभागीय अधिकारी यांना पूर्वकल्पना देऊनही ते या ठिकाणी आज आम्हाला उपलब्ध भेटू शकले नाही. तरी त्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही आज या ठिकाणचे तहसीलदार यांना निवेदन दिलो आणि येणाऱ्या तीस तारखेपर्यंत सर्व कोळी समाजातील गोर गोरगरीब श्रीमंत सर्वांचेच जात प्रमाणपत्र संचिका जर सेतू सुविधा केंद्रवाले जर घेत नसतील तर येणाऱ्या एक तारखेपासून उपविभागीय अधिकारी यांच्या दालनामध्ये शाळेत शाळेतील सर्व विद्यार्थी व विद्यार्थी यांच्या समवेत हे आंदोलन करण्याचं आमच्या सर्व कोळी समाज बांधवाच्या वतीनं आज ठरण्यात आलेलं आहे. तेव्हा या ठिकाणी मराठवाडा अध्यक्ष आदरणीय व्यंकटदादा मुदिराज या ठिकाणी समाजाच्या ह्या ज्वलंत प्रश्न मांडण्यासाठी या ठिकाणी आलेत, त्यांचं आपल्या समाजाच्या वतीनं मी आभार मानतो. आणि दादा, वेळोवेळी तुम्हाला आमच्या समाजासाठी या ठिकाणी राजकीय किंवा कुठलाही या ठिकाणी पक्षीय भेदाभेद नाही, केवळ आणि केवळ समाजासाठी आपल्याला वेळोवेळी या ठिकाणी यावं लागेल आणि आपल्या समाजाच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आम्हा सर्व समाज बांधवाला सहकार्य करावं लागेल. एवढंच मी या ठिकाणी दादाला विनंती करतो व थांबतो. धन्यवाद.